कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
का भिडे आणि AnnaHazare दोघं सारखेच आहेत, ते झोपलेले असतात, ते कधीतरी जागे होतात.
छत्रपती शिवाजी महाराजांची उंची कमी करण्याचा प्रयत्न वाघ्या कुत्र्याची समाधी बांधून केलेला आहे. त्याची समाधी दोन इंच मोठी असा आरोप करत काल संभाजीराजेंनी पत्रकार परिषद घेतली. त्यावर भिडे म्हणतायत संभाजीराजेंची भूमिका चुकीची आहे.
मला मला भिडे ह्या माणसाबद्दल बोलायचं नाही. भिडे म्हणजे भिडेबद्दल न बोललेलं बरं आहे, कारण का भिडे आणि AnnaHazare दोघं सारखेच आहेत, ते झोपलेले असतात, ते कधीतरी जागे होतात. राहुल सोलापूरकरनी शिवाजी महाराजांचा अपमान केला, भिडे कुठे होते? कोरटकरनी शिवाजी महाराजांचा अपमान केला, कुठे होता भिडे? ह्याला कुठे एक वास येत असतो, वास, तो वास कशाचा आहे मी बोलू इच्छित नाही, पण अशा निवडक ठिकाणी भाष्य करणाऱ्या लोकांबद्दल आपण जास्त बोलावं असं मला वाटत
पण ते श्वानाबद्दलचे, वाघ्या कुत्र्याबद्दलचं.
नाही. आमचा विरोधच आहे वाघ्या कुत्र्या. असं आहे की पहिली समाधी शोधली कोणी?
फुले.
महात्मा ज्योतिबा फुलेंनी समाधी शोधली. इतिहास काय सांगतो तर महात्मा फुले, ज्योतिबा फुले हे अवघड वाटेने रायगडावर पोचले. रायगडावरती राहून सगळं शो हे करून त्यांनी समाधी समाधी शोधली. ही समाधी शोधत असताना मनुवाद्यांनी त्यांना विरोध केला. ते समाधीवर गेले असताना त्या समाधीवरनं झाडं झुडपं साफ करत असताना त्यांना मनुवाद्यांनी विरोध केला. आणि हे हे सगळं बखरीमध्ये लिहिलेलं आहे. समकालीन जेवढे पुरावे आहेत त्या सगळ्या पुराव्यांमध्ये आहे. आणि इतिहास हा पुराव्यांवर असतो, इतिहास हा स्तोत्रांवर असतो. एकही स्तोत्र, एकही पुरावा, एकही बखर कुठे कुत्र्याने चित्तेत उडी घेतली हे कुठेही दाखवत नाही. ही ही उडी कोणी बघितली हे तुम्ही जे बोललेत त्यांना विचारा बाबा.
म्हणजे संभाजी.